तर मुलांनाही वाटलं पाहिजे आपली आई फक्त आई नाही आहे तर ती एक प्रेरणा आहे. आणि आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आणि काहीतरी आपल्या मनाशी भिडणारा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, नक्की तुम्ही थंबनेल बघून इथं आला असालच. चला, व्हिडिओची सुरुवात झाली आहे आणि आई म्हणजे काय हे आपल्याला आई झाल्यावर कळतं, पण त्याचबरोबर ना आजचं जे 21वं शतक आहे किंवा आजची जी लाईफस्टाईल आहे ना त्यामध्ये ना आपल्याला फक्त गृहिणी बनून तर चालत नाही आहे, फक्त आई बनून चालत नाही आहे, त्याचबरोबर आपल्याला स्वतःलाही सिद्ध करायचं आहे. आणि या स्वतःला सिद्ध करताना आपल्या ज्या काही होणाऱ्या आपली जी मनाची घालमेल आहे आपल्या मुलांबद्दल असेल किंवा बाकीच्या आपल्या लाईफबद्दल असेल, त्याचबद्दल आज आपण बोलणार आहोत. चला, सकाळची सुरुवात झाली आणि मी ना सकाळी हा फक्त एवढाच वेळ आहे की जो आपल्याला आपल्यासाठी मिळतो, तो प्रत्येकाचा वेगळा असेल. तर मला गॅलरीत येऊन पर्सनली छान वाटतं, एकतर मोकळी हवा, फ्रेश हवा असते, तिथे येऊन मी माझा बराचसा वेळ घालवते, तिथं मी ठरवते की मला दिवसभरात काय करायचं आहे ते. आणि त्यानंतर मग आपली सुरुवात होते मुलांचा डबा, टिफिन, नाश्ता, आंघोळ या सगळ्या गोष्टी. आणि त्याबरोबर आपल्याला स्वतःलाही सिद्ध करायचं असतं. आता मी जर हाऊसवाईफ आहे, मी जॉब करत नाही आहे किंवा जे काय कोणी जॉब करतं त्यांना सगळं आवरून बाहेर जावं लागतं, तर त्यांना तो आईपणाचा गिल्ट येतो. म्हणजे ते पटकन उठून आवरून त्यांचं करून आणि निघून जातात आणि त्यांना साधा मुलाचा टिफिनही बनवायला वेळ मिळत नाही किंवा त्याला रेडी करायला वेळ मिळत नाही आणि त्यानंतर ते ऑफिसला जातात. त्यामुळे त्यांना तो एक आईपणाचा गिल्ट असतो की अरे यार, मी आई असूनही मी माझ्या मुलांसाठी वेळ देऊ शकत नाही. पण त्याचबरोबर ती त्या मुलांसाठीच काहीतरी करण्यासाठी बाहेर पडलेली असते. आता दुसरी गोष्ट झाली जे हाऊसवाईफ आहे त्यांना, मग तुम्हाला असं वाटतं की ज्या हाऊसवाईफ आहे ते पुरेपूर आपल्या मुलांना वेळ देतात का? तर अजिबात नाही. तर बऱ्याचदा काय होतं ना की त्यांच्या डोक्यात इतक्या सगळ्या गोष्टी असतात ना, म्हणजे टिफिन बनवणं असो, मुलांना आंघोळ घालणं, रेडी करणं, ही फक्त एक जबाबदारी म्हणून फटाफट फटाफट त्या त्या गोष्टी करत असतात. त्यामध्ये त्यांना तो आनंद घ्यायलाही वेळ मिळत नाही. कारण की पटकन जर घरामध्ये आता जर आमचंच घेतलं तर आम्ही नवरा बायको आणि दोन मुलं आहोत, त्यामुळे आमची एक प्रचंड चिडचिड होते एकमेकांवरती. तुम्ही हे करा, त्याचा आवरा, तोपर्यंत मी टिफिन बनवते, मी नाश्ता बनवते, आणि याच्यामध्ये आमचा तो आनंद कुठेतरी हरवून जातो. आणि मेन म्हणजे आता जसं माझं यूट्यूब चॅनल आहे त्यामुळे मला व्हिडिओज करायचे असतात, अशाही गोष्टी असतात. त्यामुळे माझं फोकस असतं, बाजूला कॅमेरा लावलेला असतो, त्यामध्ये कोणी येऊ नका किंवा आलं तर काही बोलू नका किंवा असं काहीतरी एखादी रेसिपी शूट करते तर तुम्ही त्यामध्ये येऊ नका, असं आपलं बरंच चालतं. आणि त्यामुळे जो काही आपला आईपणाचा आनंद आहे आणि मुलांना ते कळतं. आता मी जर एका दिवशी ओरडले असेल तर परत मुलं तिथे येणारच नाही आणि त्यावेळेस ते बाजूलाच थांबतील किंवा मग ते त्यांचं त्यांचंच खेळतील, असं होत असतं.
सो आपल्याला जसं वाटतं ना की अरे यार, मी घरी असून पण मी मुलांना वेळ देत नाही, हे पण एक गिल्ट आहे. आणि काय करणार ना, आत्ताच्याच जे आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये आपल्याला आपण आई झालो म्हणून आपण स्वतःला विसरून तर चालणार नाही ना. कारण की आपण एक आई असलो, गृहिणी असलो, हाऊसवाईफ असलो किंवा वाईफ असलो तरी पण आपण स्वतः एक मी आहो. किंवा लग्नाआधी आपण काही गोष्टी ठरवलेल्या होतात, काही स्वप्न ठरवलेली होती की तीही आपल्याला पूर्ण करायची. काही कारणास्तव ते होतात, काही कारणास्तव होत नाही. पण त्यामुळे आपण एखादा छोटासा मार्ग निवडतो. जसं आता बऱ्याच बायका ज्या आहेत त्या यूट्यूबवरती काम करतात, त्यांना वाटतं घरात बसून इझिली पैसे मिळवतात, पण जे स्वतः करतं त्यांना माहिती आहे त्याच्या मागची मेहनत, त्याच्या मागचं आपले म्हणजे अक्षरशः रात्री डोक्यातसुद्धा त्याच गोष्टी चालतात की उद्या आपण काय शेअर करणार आहोत. फक्त असं त्यांना दिसतं की ठीक आहे, कॅमेरा लावला आहे, घरातली कामं करते, पण ते तितकं सोपं नसतं. ते ॲडजस्ट करणं, त्या एडिट करणं किंवा वेगवेगळ्या गोष्टी शेअर करणं. आणि ह्या वेळेस ना जी गोष्ट आपली अर्धा ते पाऊण तासात होते तिला 2-2 तास लागतात आणि त्यामुळे मन आणि शरीर दोन्हीही भरपूर प्रमाणात थकलेलं असतं. आणि या थकलेल्या याच्यामध्ये जर आपण मुलं स्कूलवरनं आलेले आहेत आणि आपण असं म्हणू की त्यांना आपण वेळ द्यायचं, तर त्यावेळेस आपली चिडचिड होते आणि परत मग त्यांचा स्टडी असतो, त्यांच्या बाकीच्या गोष्टी असतात, हे खूप सगळं आपल्याला बघावं लागतं आणि तेही आपल्याला गिल्ट आपल्यामध्ये येत असतं. आता इथे एक सिम्पल उदाहरण आहे. इथं माझा मोठा मुलगा अनु आहे, तो स्कूलवरनं आला आहे आणि मी ते भांडी घासते. त्याला दिसतंय की मी इथे कॅमेरा लावला आहे, त्यामुळे तो म्हणतो मम्मा तू तुझं काम कर आणि मी तुला काय सांगतोय ते तू फक्त ऐक. आणि त्याचं जे स्कूलचं काय होतं ना ते इथे तो मला दाखवत होता. म्हणजे त्यांच्या मनात पण अशी भीती असते ना की यार मम्मा काहीतरी करते, आपण कसं बोलायचं, किंवा आपल्याला पण असं असतं ना की एक झालं की एक काम पटकन करायचं आहे आणि आपण त्यांना वेळ आहे. आता तो मला सांगतोय आणि मी त्याला बोलते की मी 5 मिनटात किचन क्लीन करून येते आणि तुला नंतर एक्सप्लेन करते. म्हणजे आपण निवांत त्यांचं ऐकून घेण्यासाठीही आपल्याला वेळ नसतो आणि आपण तर घरातच असतो, पण घरात असताना आपल्याला भरपूर अशी अगिनत कामं असतात की त्याची आपण तुलनाही करू शकत नाही. जसं आपल्याला वाटतं की ठीक आहे, 2 मुलं आहे, टिफिन बनवून दिला, जेवण झालं आहे त्यांचं, स्कूलला गेले, दुपारनंतर येणार आहे, पण त्यांच्यानंतरचं जे आपलं बाकीचं असतं ते भरपूर अशी कामं असतात, कपडे असतात, कबड आवरणं असतं, त्यानंतर काही किराणा आहे, ग्रोसरी आहे, काही गोष्टी आपल्याला आणायच्या आहे, गॅस टाकी आहे, बिल पे करायचं आहे, दूधवाल्याचे पैसे आहे, काही हिशोब ठेवायचे आहे, काही रिलेटिव्सकडे आपल्याला कोणाला फोन करायचे असतात, कोणाचं काही फंक्शन असतं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात आणि यामध्ये आपण पूर्णपणे विसरून जातो आणि बरेच खूप जास्त स्ट्रेस या गोष्टींमध्ये आपल्याला असतो. आपल्याला वाटतं की चला गेलं आहे आणि आता सगळं इझी आहे, सो तसं काहीही नसतं. आणि आणि स्वतःला सिद्ध करताना या सगळ्या गोष्टींना आपल्याला या अनुभवातून जावं लागतं. हे सगळं करत असताना ना तर आपण काय म्हणू शकतो की आपल्याला मुलांची जितकी काळजी असते, आपल्याला जितकं जे काही करायचं त्यावरती आपलं फोकस असतं आणि त्याचमुळे ना आपली असं होतं की आपल्याला घरातली क्लिनिंग पण हवी आहे, मुलांचं खाणंपिणं पण व्यवस्थित झालं पाहिजे, त्याचबरोबर आपलं जे काही आपण ठरवलेलं आहे त्या गोष्टीही वेळेत पार पाडल्या पाहिजे आणि या सगळ्यांमुळे ना आपण आपल्या स्वतःकडेही दुर्लक्ष करतो. कधी कधी तर असं होतं ना की मुलांना अगदी खेळायलासुद्धा वेळ नसतो. आता हा शिवांश आहे, हा माझा छोटा मुलगा, तर मी जेव्हा किचनमध्ये काही काम करत असते ना, वेळ नसतो आपल्याला त्यांच्यासोबत खेळायला, तर ते असे शिवांश कधी कधी एकटा खेळतो, ज्यावेळेस अनु स्कूलमध्ये असतो किंवा स्टडी करत असतो तसं जिन्यात बसतो आणि काहीतरी त्याची बडबड चालू असते एकट्याची. आणि दोघं असेल तर मग खेळतात, पण ज्यांच्या घरात आजी आजोबा आहेत ना अशा मुलांना अजिबात ते गोष्ट अजिबात त्यांचा त्रासही होत नाही. आजी आजोबांसोबत खेळतात, रमतात, ते फिरायला घेऊन जातात, मंदिरात घेऊन जातात. पण ज्यांची फॅमिली छोटी आहे, जसे हम दो हमारे दो सारखी वाटतं आपल्याला की हा राजा राणीचा संसार आहे, पण ते अजिबात असं नाही. खूप जबाबदाऱ्या असतात आणि सगळं काही करता करता आपण मुलांना वेळही देऊ शकत नाही, जरी आपणच असलो तरी, कारण की आपली कामं अशी ठरलेली असतात. आता चला संध्याकाळ झालेली आहे आणि मुलांसाठी ना मिस्टरांना म्हणतात की मी सगळं जर आणून देतोय, तुला फक्त त्यांना खाऊ घालायचं आहे, पण ते खाऊ घालायलाही आपण विसरून जातो. म्हणजे आता हे डाळिंब आहे, ते सोलणं, ते काढणं, त्याचे दाणे ते देणं, त्याच्यासाठीही कधी कधी ना असा वेळ मिळत नाही आणि मग ते खराब होतात किंवा मुलं खात नाही. आणि कधी म्हणजे आपण नेहमी तर प्रयत्नच असतात की आपले चला सगळं व्यवस्थित करूया आणि त्यांनाही देऊया, कारण की शेवटी आई आहे आणि आपल्या ते असतं की हे झालं की ते त्यांना द्यायचं आहे. आणि बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल की बऱ्याच गोष्टी आमच्या हेल्थशी रिलेटेडच मी मुलांसाठी जे काही आहे ते बनवते. तर आता इथं तो दोघांनाही अभ्यासाला तर बसवायचंच होतं, पण मग थोडासा वेळ त्यांच्यासोबत घालवायचा आहे, पण त्यासोबतही आपल्याला आहे ते काम, म्हणजे हे मी त्यांना काढून देणार, त्यांना खाऊ घालता घालता त्यांच्या गप्पा इथे ऐकणार की दोघांच्या स्कूलमध्ये काय झालं वगैरे ते. आणि त्यानंतर मग म्हणजे प्रॉपर असं नाही की चला त्यांच्यासोबत एखादा गेम खेळूया किंवा त्यांचंच काय आहे ते बघूया, तर आपण त्याही वेळेस काम घेऊन बसणार असतो, कारण की आपल्याला वाटतं तेवढा वेळ आपल्याला मिळतो आहे आणि तो वेळ आपल्याला मार्गी लावायचा आहे. सो चला इथे आता मी दाणे वगैरे काढून घेते आणि तेही मुलांना देते.
आणि हे काम करत असताना ना चुकून होणारी आपली जी चिडचिड आहे, आपल्या डोक्यात ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत त्याच्या व्यतिरिक्त काही झालं तर त्याचा राग आपोआप हा मुलांवरती निघत असतो. जसं की आता तुम्ही बघू शकतात की काहीतरी असं असतं आणि ती चिडचिड आपली जी आहे ना ती मुलांवरती निघते की ज्यामध्ये त्यांचा थोडासाही चुकी नसते किंवा काही नसते आणि ज्यावेळेस ते शांत निवांत झोपून जातात किंवा मग त्यानंतर आपल्याला ते गिल्ट येतं की अरे त्याची काहीच चुकी नव्हती आणि आपला उगाच राग जो आहे ना आपण तो मुलांवरती काढला. इवन एक सकाळी आपण इतकी चिडचिड करतो ज्यावेळेस त्यांना स्कूलमध्ये जायचं असतं, पटकन आवरत नाही. आता शेवटी ते कितीही केलं तरी लहान मुलं आहे, पण आपल्याला आपल्या कामाचं एवढं प्रेशर असतं ना की त्यांच्यावरची जी चिडचिड आहे ती अति वाढून जाते. आणि त्यानंतर ते मुलं स्कूलला जातात, आपलं काम आवरतं आणि ज्यावेळेस आपण काम आवरून शांत बसतो त्यावेळेस आपल्या मनात तो सतत गिल्ट असतो की मी त्याला खूप बोलले किंवा रागवले किंवा एखादा फटका मारला आणि जोपर्यंत मुलं येत नाही तोपर्यंत तो गिल्ट आपल्या मनामध्ये असतो आणि हे तुम्हीही रिलेट करू शकतात. आणि शेवटी कसं आहे ना की दोन मुलं असले आणि सांभाळायला कोणी नसल्यावर ह्या गोष्टी खूप जास्त होतात, खूप चिडचिड होते आणि त्यावरती काहीही पर्याय नाही आहे. त्याचबरोबर एक मोठा छोटा दोघांचे मतभेद, त्यांचे वादावाद, याची बाजू घेतली की त्याला राग येणार, हे सगळं सतत चालू असतं आणि त्यामुळे कधीकधी दोघांवरही आपला राग निघतो. आता मी दोघांनाही अभ्यासाला बसवलं आहे, पण मला माझं जे स्वतःचं काही आहे, उद्या मला काय दाखवायचं आहे, तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे, त्याचं काही गोष्टी मी नोट डाऊन करत असते, जेणेकरून मग उद्या मला काय बनवायचं आहे किंवा उद्या काय प्लॅनिंग आहे हे सगळं मला आठवावं लागणार नाही. तर मी दोघांचा अभ्यास घेता घेता हेही प्रेशर माझ्या मनात आहे की मी उद्या काय दाखवणार आहे आणि सतत डोक्यामध्ये त्या गोष्टी आपल्या येत असतात. सो असं काहीसं हे आईपणाचं गिल्ट तुमच्यासोबतही नक्की होत असेल तर तुम्हाला कसं वाटलं किंवा याबद्दलचं एखादा गोष्ट तुम्हाला नक्की वाटते का मी जे सांगते ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपल्या जवळच्या लोकांना पोहोचवा. आणि प्रत्येक आई या गिल्टमधून जात असते हे मान्य आहे, पण हा गिल्ट जो आहे तो आपण तात्पुरता आहे असं समजूया. आणि मेन म्हणजे आपल्या मुलांना आपण काहीतरी आहोत, माझी आई काहीतरी आहे हे सांगायला त्यांना तेवढं प्राऊड वाटणार आहे आणि त्यामुळे आपणही कुठंतरी गिल्ट म्हणजे फक्तच आपण भरपूर शिकलो आहे पण मुलांसाठी फक्त घरात बसायचं हे न करता तुम्ही छोटं मोठं काहीही करू शकतात की जेणेकरून प्राऊडपणे आपलीही मुलं सांगतील का हो माझी मम्मा हे करते किंवा माझी मम्मा काहीतरी कमवते किंवा माझी मम्मी हे आहे. आता माझं लास्ट इयरचं म्हणजे माझा मुलगा, त्याला विचारलेलं तुझी मम्मा काय करते, तर तो असंच सांगायचा की हां माझी मम्मा घरीच असते, हाऊसवाईफ आहे. पण लास्ट इयरपासून मी यूट्यूब चॅनल चालू केला, आता अजूनही मी एकही रुपया कमवत नाही. पण तरीही तो इतका छान पद्धतीने सांगितलं की माझी मम्मा यूट्यूबर आहे. आता मी हे सांगायला त्याला तितकं प्राऊड वाटलं तितकंच मलाही वाटलं. पण मला माहिती आहे की आज ना उद्या मीही कमवणार आहे. आणि ती जी त्यांच्या मनाचा जो आनंद असतो ना की हा माझी मम्मा काहीतरी करते, हे सांगायला मुलांनाही तितकंच छान वाटतं. सो मुलांसाठी असो, आपलं स्वतःचं स्वप्न असो, सो त्यासाठी आपल्याला हे थोडंफार गिल्ट येणार आहे. आणि हे त्यांच्यासाठी असलं, आपल्यासाठीही असलं, शेवटी ते आपल्याला काहीतरी मिळवून देतं. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा विचार न करता, खूप छोटं बाळ आहे, अगदीच खूप छोटं आहे, त्यावेळेस आपण समजू शकतो की नाही होते आपल्याला एखादी गोष्ट करायला, पण काही गोष्टी जशा मॅनेज होतील तशा करायला लागल्या की हळूहळू आपोआप आपल्याला सवय होते आणि आपणही स्वतःला सिद्ध करायला लागतो. तर मी स्वतःला सिद्ध करणार आहे, कारण की माझ्या मुलांनी ते बघावं की आई फक्त एक आई नाही आहे की फक्त ती जेवण, धुणं, भांडी याच्या व्यतिरिक्तही ती काहीतरी करू शकते. ह्या आपल्या मुलांना आणि त्यांच्या आयुष्यासाठी त्यांना खूप मोठी प्रेरणा आपण बनू शकतो. सो म्हणून आईपणाचं गिल्ट अजिबात न ठेवता आणि छान मुलांसाठी आपण काहीतरी स्वतःलाही सिद्ध करा आणि मुलांसाठी.